भीम जय शिवराय मित्रांनो, मी तर मी कामे आपल्या सर्वांचं शेअर स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, त्याचं नाव आहे SAIR KOKANACHI. तर आजचा व्हिडिओ म्हणजे आज सुद्धा आपण चाललोय बैलगाडा शर्यत पाहायला, म्हणजे मुंबईच्या भाषेत म्हटलं तर अड्डा. तर व्हिडिओला कंटिन्यू राहा. सोबत आहे आणि मामाच आहे. इथून निघालो आहे घराच्या इथून, व्हिडिओला कंटिन्यू राहा. तर मित्रांनो आत्ता आपण आहोत देवदमध्ये. देवदमध्ये आता मगाशी आतो मी विचून झाला, विचूमधून Devad, देवदवरनं Map लावलाय, त्याच्यामुळे मॅपचा पण आवाज आलाय बघा.
In three hundred meters, turn right.
गिरिजाला जायचा इथून दहा किलोमीटर आहे अंतर, पोचू माझ्या मते वीस पंचवीस मिनिटात. जा व्हिडिओला कंटिन्यू पाहू शकताय आपण देवदला. हे बघा माझं देवद गाव, आई गाव जरी सर्वज्ञ गुलठाणा इथं, आणि हा gate कमान, आणि वरनं पुणे सातारा म्हाळसा हा हायवे आहे.
Take the next right.
I love Sukapur. तर सुकापूरवरनं आपल्याला हा पुढचा राईट मारायचा आहे आणि डबल एक राईट मारायचा आहे आणि Highway लागल आणि हायवेने मग सरळ जायचं आहे.
Turn right.
मित्राला कॉल केला होता एका इकडच्या, त्याने सांगितलं आता. तर ठीक आहे, आज आज काय जास्त रस्ता दाखवणार नाही, आज बैल दाखवायचे जास्त.
In three hundred meters, at the roundabout, take the third exit onto Mumbai
map joint आहे त्याच्यामुळे मॅपचा आवाज येतोय मध्ये. सोबत आज सुद्धा अनिकेत मामाचा आहे. तर भेटूया पुढं. मित्रांनो हा बघा, हा इथं सर्कल आहे आणि या सर्कलच्या इथून आपल्याला रिटर्न हा मारायचा आहे, म्हणजे रिटर्न फिरायचा आहे इथून. हो तर त्याला विचारला इथं सरळ जायचं आपल्याला रिटर्न. आवरणं Mumbai Pune Satara highway, express highway मित्रांनो. वरती काय टू व्हीलरला एंट्री नाही आहे, पाहू शकताय. आणि जो वाटी मागून आपण आतमध्ये आलो आहे आणि आपण पालीदेवमध्ये आहे. हे बघा इथं पेट्रोल पंप आहे, हा रस्त्याचं काम चालू आहे वाटतं. हा रोडने मित्रांनो सरळ जायचं आहे. तर आता डायरेक्ट भेटूया आपण अड्ड्यामध्ये. चला, गाडी पार्किंग केली आहे इथं मित्रांनो आणि अड्डा तिकडे चालू आहे. तर या बघा, आम्ही जरा चुकलो होतो, म्हणजे पुढे गेलो होतो, पुढून आता आलोय, पोचलोय, नंतर कधीच पोचलो असतो आपण. तर जाऊया, बघूया आता कशा होत आहेत बिनजोडच्या शर्यती. गाड्या बघू शकता किती लागल्यात इकडं, हे पूर्ण पार्किंग साईटच आहे ती इकडंपर्यंत. अजून मला वाटतं प्रॉपर असा म्हणजे अड्डा भरत नसेल जसा भरतो तसा. म्हणजे मी एक दोन अड्डे गेलो होतो आधी, व्हिडिओ काय केली नव्हती.
पहिला अड्डा लागलाय पण
हां हे बघा नखऱ्या, गाडीवर बॅनर आहे. आता इकडे सगळ्या म्हणजे एक ट्रेंडच झाला आहे म्हणा की बैल ज्याची शर्यतीला न्यायची आहेत आणि जी गाडी आहे त्या गाडीवर बैलांचा फोटो बॅनर बनवून टाकायचा. एक प्रकारे ट्रेंडच चालू आहे. तर गाड्या अजून येतातच आहेत. चालेल बघूया पुढं कसं काय घडतंय. व्हिडिओला कंटिन्यू राहा. बघ तिकडे गावठी आहेत तर बघा तिकडे, आणि वरचा व्ह्यू पाहू शकताय. मग इकडे पावसाळ्यातून यायला पाहिजे मित्रांनो एकदा तरी, कारण खतरनाक वाटेल. हे बघा आता आपण पोचलो आहे आणि इकडून खालून बैल म्हणजे धरून नेतात. पाहू शकताय बैल तुम्ही. तर पाहू शकता अड्डा भरला. आता गाड्या इकडनं वरती जातात आणि फाटी ही इकडे आहे बघा, ही फाटी आहे. बघूया आता. बादल गेला बघा, सुरुवात झाली बघा. फेरा होता वाटतं मित्रांनो. तर मित्रांनो छकडा पाहू शकताय तुम्ही, नाशिक रिंग आहे. आपल्या इकडे म्हणजे कोकणात सातारा छकडाच वापरतात, असा नसतो. सुट्टी बघू शकता आता, सुट्टी बैल खाली चाललेत.
बघितलं कसली
तर आता एक शर्यत करून परत बघा खाली चाललीत पाहायला ही बैल.
व्ह्यू बघा किती एकदम खतरनाक आहे. आणि इकडे बघा सनसेट झालाय ना, मग हे सूर्यवरती होता, व्हिडिओ केली ना, आणि आता गाडी येते.
बकरी हो हो चालेल, मी फोन करीन तसा तुला. मला पण जेवायला घेऊन जायला लागेल ना घरी जेवायला.
मित्रांनो आता घरी निघालो आहे आणि अजून अड्डा चालूच आहे. साडेसहा वाजलेत आता. आपल्याला पनवेलला जायचं आहे परत इथून इथून अर्धा तास लागतो माझ्या म्हणजे मते. म्हणजे आम्ही येताना थोडा चुकलो होतो, त्याच्यामुळं लेट झाला. आता बघा गाडी इथं आहे, इथून डायरेक्ट घरी जायचं आता. तर पुढं येताना म्हणजे चाललं. आणि बघा लहान पोरं बघा, नादच असा आहे, त्याला वयाची मर्यादा नाही आपल्या नादाला. आणि गाड्या तर रिटर्न आल्या म्हणजे घरी चालल्यात. तर
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हॉटेल भाग्यश्री
क्यों हिला डाला ना?
कुठले रे?
कुठला आहे? असा होता हा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर जाईल. तर आत्ताचा मागचा सगळा निसर्ग बघून तुम्ही समजून गेला असेल मी आलो आहे गावी, त्याच्यामुळं काल मला व्हिडिओचा शेवट करायला म्हणजे भेटला नाही. गावी यायचं होतं, बॅग पण पॅकिंग नव्हती केली, म्हटलं गावी जाऊनच एंड करीन. तर असा होता हा व्हिडिओ. आणि आता पुढं पण व्हिडिओ पडतील आपल्या चॅनलला. गावीच आहे मी सध्या, इंटरव्ह्यूसुद्धा आहेत मित्रांनो, घेणार आहे. बैलगाडा मालक आहेत आपले लांजा तालुक्यातील.
त्यांचे इंटरव्ह्यूसुद्धा मी घेणार आहे, तर ते इंटरव्ह्यूसुद्धा येणार आहेत चॅनलला. त्याच्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आता पडतील आपल्या चॅनलवर. मी गावी आलो त्यामुळं तर कंटिन्यू राहा आपल्या चॅनलला. Bye bye.